नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर अवकाली सातशे क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली एकशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे साठ रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम अवकाली पाच हजार पाचशे क्विंटल, किमान दर पाच हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर पाच हजार सातशे वीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे दहा रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर अवकाली एकशे दहा क्विंटल, किमान दर पाच हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर अवकाली सत्तावीस क्विंटल, किमान दर पाच हजार चारशे रुपये, कमाल दर पाच हजार सहाशे साठ रुपये पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये.